ए शांते, शांते,
आहे ना जिवंत अजून. एवढं काय झालं आरडायला तुम्हाला?
पाहुणं कुठे गेला आज?
काय माहिती हो, सकाळपासून दिसेना जावई कुठे?
पाहुणे काय करते माहिती आहे का शांते, तुला सांगू का?
काय?
सकाळी उठत, आंघोळ पांघोळ करत, नाश्ता बिष्टा आणत.
हम्म.
अगं ते आपले भाऊ बांधा तिकडे जाऊन बसत आहे.
आयत्यावर कोयता.
हा मग आता काय काय करते आता आपण एक तर त्यांचीच बोलती नाही, या पाहुण्याने जावं का त्यांच्याकडं?
ते काय आला? हम्म. ते ना मुद्दाम खोड्या करत असन, ते जाऊन ना आपल्या चुगल्या करायला बसला बाई जावई आपले.
नाही घर जावं करून पस्तावा झाला आपल्याला तर.
तुम्हाला पहिलंच म्हणत होते नका करू नका करू, तुम्हालाच लय उताता पराठा.
अरे मी काही येणार का जावा घर जावं करायला, पण आपल्याला मुलगा नाही म्हटलं बरं हाताखाली काम करायला राहील.
हम्म. ते आपल्याला कामाला ठेवीन ते बाबा, असं जावई आपला.
अगं ते मा पंधरा दिवस झाले ते रानडुकरा मागं पळत सुटलं आणि पळता पळता असं पडलं.
हवंय आपणच रिपेअर केलं त्यांना जावायला आपल्या.
हा पाय बरं आहे का पाहुण्याला ओळख सांग बरं.
पैसा पाणी जावई तर जावायचं असतो, किती केलं तर पोरग ते पोरग असतं.
पण नाही नाही काय गरज आहे तू त्याच्याकडे जायची? हा तर मला माझ्याने सांगितलं, म्हणा बाबराव अरे तो जावाय सारखं ते तू त्याच्याकडे राहतोय,
हे जावई पण ना असं कमून करतो बिचारल्यासारखा. हा
काय त्याला दारू पाणी मटणं खाऊ घालते वाटतं ते.
सगळं आयतं भेटतं, काम धंदा नको, आपल्या जीवावर फुकट खायचं. हा
अगं पण मग आपल्या पोरीला तू सांग ना, तुला कळत नाही का?
तुम्हाला माहित नाही का तिला बोलला तर किती राग येतो लगेच, तिच्या नाकाला मिरची लागती.
हा का?
माझ्या नवऱ्याला आई तू नुसतं धासपूस धासपूस करत राहते मला म्हणते, माहिती आहे का
नाही म्हणजे असं झालं आता, पण म्हणजे जवायलाही काय म्हणायचं नाही आणि पोरीलाही काय म्हणायचं नाही.
तुम्हाला? माहित तुम्हाला माहिती आहे ते असं झालेलं आहे ना, आपल्याला पोरगं नाही ना त्याच्यामुळे फायदा घेऊ राहिला आपला जावई.
हा का?
हा
अरे पण ते पटायला पाहिजे मा तू त्याच्याकडे जायला या पाहुण्याला. हा?
आता काय करावं जावायला, पुरी पुरी चव घातली, पुरा पुरा नाक नाही ठेवलं जावईने आपल्याला गावात.
झाले आपले परत एकला लहान पोर लागणार जोगती आली मग काय काय वाजत आहे काय खडबड?
हे यांच्यामुळं जमायचं नाही ना जावई. काय माहिती मंदिर बिंदिर का?
हा होत्या हे काय मांजर आहे काय?
अयो काय माहिती काय
नाही का धर
एवढं कोण आरडता वचकता
त्याचा बा भांडे कुंडे काही कच चावले चुवले मग धर.
बाई. पाय ढेकणावाने जेवण करून फुगले झोपले.
पाहिलं का जावाई का
काय काय म्हणत होते माझ्याबद्दल?
याच्यात झोपले तर तुम्ही?
हा काय म्हणत होते माझ्याबद्दल?
अहो काय तू बाहेर या का बाहेर या.
म्हणजे तुम्ही नवरा बायकोचं बोलणं असं चोरून ऐकता का?
मग मला मी इथं झोपलो, मग तुम्हाला काय गरज होती इथं याच्यावर झोपायची?
बसलो होतो आम्ही, झोपलो ना.
अहो रोजच्या नियमाने आम्ही बसतो याच्यावर,
मग रोजच्या नियमाने माझ्याबद्दल काय काय बोलत होते?
तुम्ही बाहेर या बाहेर या. ते एकदा बसायला टाकू द्या आम्हाला. उठ. अहो असं कोणतं लहान पोराने तुम्ही कुठे जाऊन झोपले?
असली भारी झोप लागली सासरे बाबा, काय सांगायचंय.
मी रोज इथंच झोपतो.
म्हणजे रोज येतच झोपायचं तुम्ही?
हा.
अहो काय पाहुणे, आम्ही इकडे तिकडेच पाहतोय, पाहुणा कुठे गेले, पाहुणा कुठे गेले.
अहो ही माझी झोपायची जागा आहे. मी रोज इथं झोपतो आणि तुमच्या रोज गप्पा ऐकतो माहितीये का? आणि ह्या इथं खाली बोक्स पाडलंय मी, आम्हाला तिथून हवा येते, अशी झोप लागती, मच्छर चावत नाही काय नाही. सम जेव्हा भूक लागल तेव्हाच बाहेर येतो.
हा का?
हा
अहो पाहुणे असं ना करी जाऊ, एका डाला हात जीव जाईल तुमच्या याच्या खाली.
हा हा कस काय जीव जाईन.
मग का ए अगं जावई जरा,
गेलाच पाहिजे. असं चोरून बोलणं ऐकत आहेत का मग बाई नवरा
म्हणजे पोर राडकी करायची का तुला? हा
नाही करायची
सासूबाई असं बोलायचं नाही जावायला परत.
मग असं बोलणं ऐकत आहेत का आमचं नवरा बायकोचं चोरून?
मग तुम्ही कशाला इथं बोला तर मग आपलं झोपत आहे ना मी इथं.
काम नाही धाम नाही, रेट मठाळायचे नुसतं टायमाला.
बरं मी काय आता पाहुणे थोडे सरका बरं तिकडं.
आणि का हो जावय आमच्या भाऊबंदाच्या घरी या, कशाला जाता तुम्ही जेवायला?
हा
इथं कमी पडत काय जेवायला?
तुमच्यापेक्षा भारी स्वयंपाक करते ते.
म्हणूनच
काय त्या पाहुण्याची पोरगीच मटण करती, हा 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 नुसतं खात राहा.
म्हणूनच पडले. हम्म म्हणूनच पडले आमच्या दारात तुम्ही आहे ना, एवढ्या वर्षात सांभाळतो तुम्हाला.
अहो जावाई मी काय म्हणतो, आमचे भावकीचे भांडणं चालू आहे. आज त्याने एक बिघाभर रान लोटले माक मावाला त्याच्या का, तर आमच्या कोर्टात दावा चालू आहे आणि तुम्ही तिकडे जाते ना हो.
हा
मला काय करायचं त्याचं? मी गेलो तर काय माझ्या पुढं पुढं करतेत.
पाहिलं का
गेलं का पाहिला चहा, पाहुणे हातपाय धुवा, लगेच टावेल देते ती पोरगी पाहुण्याची, ती घटस्फोट झालेली
पाहिलं का?
म्हणजे तुम्ही नेमके जाते का आला तिकडं?
जेवायला.
का त्यांच्या का पोरगे म्हणते घटस्फोट होईल तिच्या करता जाते का?
तसं म्हणले ते पाहुणे, जर तुमच्या डोक्यात असेल ना ती आमची घटस्फोट झालेली पोरगी आम्ही तुम्हाला देऊन टाकू.
काय
म्हणलं मी विचार करतो आणि सांगतो,
काय म्हणजे हे काय बोलणं झालं तुमचं?
म्हणजे तुम्हाला विचारून सांगतो असं मला म्हणायचं.
पा
मग आमच्या पोरीचं काय करायचं?
कोणाची
लोणचं घालायचं असं आपल्या पुरीचं
हा आमची पोरगी ते तुम्हाला ती
कोणाची तिला ठेवतो ना.
म्हणजे असं काय दहा बाया ठेवता काय तुम्ही बायका करता लग्न? हा
दहा नाही सासूबाई, एक तुमची पोरगी आणि तुमच्या भावकीची पोरगी.
मग काही लाज पाहिजे. पहिल्याच पोरीला सांभाळत नाही, दम नाही स्वतः सांभाळायचा. आमच्याच बोकंडी येऊन पडले, आम्हीच रेट घालतो तुम्हाला मठायला.
बरोबर आहे, जा पटलं पाहिजे बोलायला तुम्हाला.
हा
हा
जावायला अशा भाषेत बोलू नये मी म्हणतोय, प्रेमाने बोलावं. जावई ते जावई असतोय.
नाही नाही हे बघा, मी तुम्हाला जावई म्हणूनच बोलतोय, मी काही वाईट नाही बोल राहिलो, पण तुम्हाला पटायला पाहिजे असं म्हणतो मी.
हा हा नाही पण तुमची बायको बोलते ना फार
ए अगं नीट बोलला.
जावाय पण नाही जसे लायकीचा पाहिजे. किती वरचढ बोलू राहिले पाहिलं का तुम्ही? तुम्ही तुमचं डोकं एक जागूर काय म्हणले ते
है का
अरे पण जावाई जरा नीट बोला, आवाज आवा घालून बोला.
म्हणजे? अहो अहो जावं घालते म्हणजे माझ्या लेकीला सवत आणायची वय जावायला माझ्या.
सासरे बुवा, तुमचा स्वभाव किती चांगला आहे,
लय गोड.
हा
पण तुमची ही बायको म्हणजे सासूबाई.
बरं मी काय आता सासू नका ऐकू, मावला ऐका तुम्ही ना असं काही दुसरा विचार करू नका डोक्यात.
हा हा
तुम्ही मला घर जावई ना, आहे का नाही?
हा हा
आणि मग कशाला तुम्ही दुसऱ्या काय दुसऱ्याची पोर पाहते आता?
पण ते पाहुणे पुढं पुढं किती करतेत, मला ठेवू का खाऊ करतेत.
त्याच्यासाठीच करते.
आता मला परत म्हणले उद्या या संध्याकाळी मस्तपैकी मटण करतो, पाचे पोशाख करतो तुम्हाला.
मग तुम्हाला कपडे राहिले नाही का? कपडे राहिले नाही का?
नाही, कपडे आहेत पण त्यांचं मोठेपणा, अहो त्या पाहुण्याचा मोठेपणा किती आहे.
जाऊ का लगे- जाऊ का लगेच आणायला?
मी म्हणतो अजून तर व्हायचंय, झाल्यानंतर मला काय काय करते.
हे जावायला खाय मागचंच आहे, माहितीये का तुम्हाला? नुसतं खायला लागलं चांगलं चुंगलं.
काय जावाई बोला त्या तुम्ही राव. हा
बोलायला शोभाला अर्धा वय नाही झालंय.
नाही पण आता ते प्रेमाने एवढे मला बोली देत. हा आता इथं मी असं खोक्यात झोपतो, तिथं डायरेक्ट मला सोफ्या वर झोपायला देते, पुढं कूलर लावतात पुढं.
पंख्यावर झोपा म्हणतो.
आणि ती पोरगी अधून मधून येते, ती घटस्फोट झालेली, मला म्हणते पाहुणे चहा घ्या, पाहुणे पोहे करू का, पाहुणे जेवायचा टाइम झाला उठा. मग किती पुढं पुढं करते, अजून तर लग्न व्हायचंय, लग्न झालं किती माझ्या पुढं पुढं करते. हाय की नाही सासरे बाबा?
जावई मग आमच्या पोरीला काय फारकत द्यायची का?
मी कुठं म्हणतोय फारकत देणार आहे.
मग आता तुम्ही ती करावं राहिले माझ्या भाऊ बांधाची. हा लय भारी पोर आहे, चहा घेऊन येते, पाणी घेऊन येते.
सा- सासरे बाबा तुम्हाला किती एकर जमीन आहे?
आवडली असन, आवडली आहे ना. हम्म.
दादा काय चालू आहे?
मेवणी बाई,
दाजी तुम्ही याच्यात काय करताय?
मेवणी बाई इथं या ना, इथं बसा मेवणी बाई.
बघ तुझा आता हे स- सोंग. हा
काय अहो तुम्ही याच्यात कसे गेले?
मुक्काम पोस्ट माझा इथं आहे,
उडी मारू.
मम्मी मी तुला म्हणलं होतं ना याच्यातून उंदरावणे आवाज येतो.
अगं तुम्हाला लय दिवसाची म्हणत होती की मम्मी याच्यातून कसला आवाज येतो खडबड खडबड नाही का? मग
मी झोपतो इथं.
तुम्ही झोपताय
अगं मला
हा
बाई?
मला काय माहित असा मोठा उंदीर जाऊन बसत होता रोज त्याच्यात.
तू काल अभ्यास करीत होती, मग तेव्हा मी खालीहूनच घोरत होतो.
हा
बघ
हा ते मग मी तर म्हणलं उंदीर असा कसा आवाज करतो.
मी इथंच झोपतो. सासरे बा तुम्हाला चाळीस एकर जमीन आहे, मग आता वीस एकर माया बायकोच्या नावावर, वीस एकर मेवणीच्या नावावर.
हा चाळीस एकर आहे, हो. हा हा काय
मग तुम्ही एक काम करा ना, ही चाळीस एकर आहे का ही सगळी मायाच नाव करा.
हा मग माझ्या नवऱ्याला काय द्यायचं मी?
मग मग मला ना जावायला लागेल ना.
मी करतो नाही सगळं लग्न,
काय
यायला लागलं का तुम्हाला?
मग मी नाही जायचं तिकडं तुमच्या पाहुण्याच तिकडं.
म्हणजे आम्ही कटोरा घेऊन मागायची लोकाला आहे ना, दोघं नवरा बायकून.
नाही मी मी दोघी दोघी बहिणीला बायको करतो आणि मी घर जावे म्हणून राहतो ना.
इथं अजून पडून वरून
त्यात काय होतं, शेवटी माझंच होईल ना सगळं. तुम्हाला एक तर वंशाला दिवा नाही,
हा
पा.
मग मी आहे ना दिवा.
जावई म्हणजे तुमच्या असं मनात आलं बा जो मोठा गट आहे तो प- तोड काढ करायचा नाही ना, मग तुम्हाला एक ठिकाणी ठेवायचा बा तो.
हा अजिबात नाही, गट शाबूत राहीन,
हा तुम्ही म्हणते बरोबर.
गटाची फोडफाड होणार नाही. ऐक नाही मेवणे बाई,
अहो दाजी तुमचं वय कुठं माझं वय कुठं, काही बोलतात.
वयाचं काय घेऊन बसले मेवणे बाई तुम्ही? मी माझं वय कमी करून आणतो, तुम्हाला शोभन असं आणि तुमच्या बहिणीला शोभन असं, मग तर काय अडचण आहे. महत्वाचं आहे तुमचा बारा नंबरचा गट शाबूत राहीन, वीस वीस गुण एकर होणार नाही.
हम्म.
हो, पण तुम्ही कसं राहता, कसं काय करता?
सगळा बदल करतो.
ते खरं आहे बरं का विषय तर.
कशाला वीस एकर दुसऱ्याला जाऊन द्यायची? वीस एकर तो आहे बहिणीला आणि वीस एकर तुला. खरं आहे की नाही सासरे बा?
नाही जावे म्हणते बरोबर आहे. हो.
अहो ते सगळं खरं झालं, पण तुम्ही वय कसं कमी करणार?
वय मेवणी बाई काळजी ना करू.
हा
जीन पॅन्ट घालणार, टी शर्ट घालणार, केस काळे करणार, मिशा काढणार, गॉगल लावणार, टोपी घालणार आणि मग बघ कसा हिरो सारखा दिसत. तुला शॉपला पाहिजे कस सांगू का तुला मी काय हाय माझ्या मनात, मेहुणी बाई सांगू का तुला मी काय हाय माझ्या मनात, प्रेम करावं वाटतं या आता म्हातारपणात, प्रेम करावं वाटतं या आता म्हातारपणात.
काय
बोलत होतो मी,
जावाई पटत की?
तुमचं वय कुठं, तुम्ही कुठं, तुम्ही दिसता कसे, कपडे कसे? हा ना पुरेल सांगा तुम्ही त्या नंदनीला.
सगळा बदल होईल. नको नको नको, तिला नका सांगू. सासरे बा
हा
बदलले का?
मला असं वाटतंय तुम्ही त्या बारा नंबर गटाची फोडफाड करू नका. हाय ह्या चाळीस एकर तसाच राहू द्या.
असं म्हणते. बरं करतो मग विचार. बरं मी काय सांगते, तू बस पाहुणे जवळ गप्पा मारी, मला स्वतःसाठी मीटिंग आहे.
बरोबर, लवकर या.
हा हा.
हा मग काय हो जावय, हा असे कुडकुड कुडकुड करता, हा हे शोभत तुम्हाला हे
झोपू द्या जावायला, झोपतोय, नका बडबड करू.
अहो खाली कशाला झोपता मग, त्याच्या वरती झोपा ना.
लहान लेकरावानी? हा
जागाच झोपायची.
कधी नाही पाण्यात आणि ते आलं खाण्यात.
येऊन बाई, आता मला झोपूस तर काही बोलू नका.
हा हा
झोपत उठलो का मग चहा पाणी करा मला, आणि मग जेवणाचा टाइम झाला का
हा हा करते ना.
आई
तुम्हाला उठा.
एक बघ ना हे सोंग बघ ना हे, हा घर जावई
बाई ओ या आतमध्ये कोण झोपले तुम्ही?
कशात झोपलेत बघ, रोज झोपत आहे तिथं.
तूच बघ रोज रोज, आणि आमच्या नवरा बायकोचं रोज बोलणं ऐकत आहे.
जागाच आहे माई झोपायची,
तुम्हाला तुम्हाला घरात जागा नाही राहिली का पार? हा निघा बाहेर.
बघ तूच,
उठा.
हे रोज झालं का नंदनी हे?
रोज झोपत येत आतमध्ये
हा मग
ही जागा आहे माई झोपायची तर.
तुम्ही ना. जसं तुमचं वय झालंय ना तसं तुमची बुद्धी पण कमी झाली.
भ्रष्ट झाली म्हण.
ये बस.
काय चाललंय आतमध्ये असं?
काय आहे, सासऱ्याला आणि सासूला एक मोलाचा सल्ला देत होतो.
तुम्ही?
हा, त्यांना सांगितलं त्यांना सांगितलं तुमच्या बारा नंबर जो गट नंबर आहे,
सल्ला एकदा ऐक ना काय.
हा
किती ज जमीन आहे ती चाळीस एकर आहे ना तुला माहीत?
हा हम्म
मग म्हणलं आता वीस एकर माझ्या बायकोला नावावर जाईल, वीस एकर मेवणी बाईच्या नावावर जाईल, आहे की नाही?
हम्म बरोबर. हम्म
मग म्हणलं दुसऱ्याला जाण्यापेक्षा
पुढचं काय
हम्म
तुमचा जर गट नंबर आणि तुमचा तो चाळीस एकरचा जमीन एकाच माणसाच्या नावावर राहिली तर काय अडचण आहे?
म्हणजे कळालं का तुला?
हा पण कसं
तुला समजलं काय म्हणायचं पुढचा उद्देश?
म्हणजे सगळं तुम्हालाच पाहिजे, तिला नको का?
मग तेच ते म्हणते.
तिला नको म्हणजे तिच्या नावावर वीस, तुझ्या नावावर वीस आणि मी दोघीचा मीस.
हा हा
तूच बघ आता, पाहिलं का?
तुमच्या डोक्यात घातली माती तुम्ही का सटकले बिटकले काय या वयात?
बघ बघ दोघाचा मिस.
हा ये तुम्ही आधीच माझ्यापेक्षा एवढे मोठे वयाचे तरी मी लग्न केलं, अजून ती एवढीशीच आहे.
नाही पण मी माझ्यात बदल करून घेतो. जसं मिळून बाईला लागन तसा मी राहतो, तुला जसा लागन ह्या कपड्यात तसा मी राहतो.
हम्म
अहो तुम्हाला काय डोक्याचा भाग आहे का नाही?
वीस एकर जमीनचा प्रश्न आहे ना, दुसऱ्याला जाण्यापेक्षा खाऊन द्या जावायला.
तूच बघ,
तुम्ही ना इतका वैताग दिलाय ना, माझ्या बापाला नको नको केली, आईला केली, आता मेहुणीच्या माग लागले का?
त्याच्यासाठी चालू जावंय माग.
हा
सासरा बिचारा काहीच म्हणत नाही, पण ही सासू हा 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 लय कडक
सास
मग
बिचारा, लय देव माणूस आहे सासरा.
सासूचाच काटा आहे.
त्याला मान्य झालं हे, त्याला खरं आहे पाहुणे हे तुमचं.
हा मान्य नसेल झालं तुम्हाला, वैतागून गेले असतील ते.
हा
नाही नाही शब्द दिलाय मला, म्हणले पाहुणे तुम्ही म्हणता ते खरं आहे, मी याच्यावर विचार करतो.
काय
ऐक नाही मी बाई,
अहो ते लहान पोराला कसं नादी लावायचं, मला हा हा म्हणते तसं केलं असून.
नाही
मग मला काय करावं लागेल? त्या तुमच्या भावकीतले का त्या त्यांची एक पोरगी घटस्फोट झालेली, ते म्हणले पाहुणे मग हिच्या संग तुम्ही लग्न करा.
अगं त्या शिला दिदी संग लग्न करायचं म्हणते,
बाई तुम्हाला किती वेळा सांगितलं तिथे जात नका जाऊ, यासाठी जाता का तुम्ही?
काय तुला सांगतो काय पुढं पुढं करते ते माया.
रोज जाते तिथं चहाच्या टायमाला.
नका सांगू पन्नास बारा ते.
गेल्याबरोबर पाहिला चहा करते, चहा केला का लगेच मला म्हणते पाहुणे मस्तपैकी सोफ्यावर झोपा. लगेच ती शिला येते मस्तपैकी क कूलर बिलर लावते, मला म्हणते निवांत झोपा.
हम्म
दोन अडीच वाजता मी उठते, उठले का मस्तपैकी तुम्हाला स्वयंपाक करते. मला म्हणले पाहुणे तुम्हाला काय आवडतं? म्हणलं मला मटणाचा रस्सा लय आवडतो.
हम्म हम्म
तुम्ही ना बोलू नका आता, तुम्ही ना आता अजिबात माझ्या इथं बा आई बापाच्या घरी थांबायचं नाही. चला तुमच्या आई बापाच्या इथं जाऊ आपण.
का म्हणून राय ना.
का आई तो गिळायला लागले काय सोकले काय तुम्ही?
अरे त्याला अरे त्याला वंशाचा दिवा नाही, मी जावई म्हणून.
हा काय काय गरज नाही, तुमचा तुमच्यासारखा दिवा ना नकोच आहे त्यांना,
म्हणजे म्हणूनच आमचा फायदा घेत. हम्म
हा
वंशाचा दिवा नाही.
नको आम्हाला, आम्हाला नाही लागत असा दिवा चव्हाण धावाचा.
मेवणी बाई
घर जावई घर जावई म्हणून लाडात आले काय तुम्ही?
हा
लई दुसरं लग्न करायला बसले, ती नाही तर ही, ही नाही तर ती, ही कोणती पद्धत झाली?
चल
अगं ऑफर ठेवल्या, ऑफर तुझ्या नवऱ्यानी, माहितीये का?
नको म्हणते वय,
नको चला भरा तुमची पिशवी बिडाळ, चला निघा बरं इथून.
लगेच डाळा बाय तुम्ही लगेच
तू राह इथं मी जातो.
हो
बघा आता सोनू
हा का?
हा
मग मी एकटी राहून काय करू इथं?
मग राह तुपल्या आई बाबा सेवा कर ना तू.
हा पण तुम्हाला घर जावई कशासाठी केलं मग?
कशासाठी
सेवा करण्यासाठी.
मग राहतो मग आपला मी इथं.
राहा मग.
हा करा जेवणाची तयारी, तर मी एक झोप मारितो.
काय सेवा केली काय माहित बाई आमची कोणची, काय केलं काय माहित,
मेवणी बाई
नवरा कुठं मेळच लागून देत नाही.
आम्हालाच पुढं पुढं करावं लागत दोघांच्या पण तुमच्या.
अहो इथं कशाला झोपता?
अरे माझी जागा आहे इथं.
आवडत त्यांना त्याच्यात.
मेवणी बाई, अं, दोन वाजता उठा, अं, मस्तपैकी स्वयंपाक करा पुरणपोळीचा आणि मग मी इथून उठतो.
हा. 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 हा.
कोणता सण आहे आज पुरणपोळी खायला?
तूच बघ आता.
हा.
जावई लाडका, आवडलं ते खातो.
अहो पण तुम्ही इकडे झोपा ना खाटावर, मधी काय आहे तिथं आतमधी?
अरे जागा आहे माझी झोपायची.
बाई असला कसला नवरा करून दिलाय काय माहिती, फार नको नको करून टाकला.
टोपी घे माझी पहिली टोपी घे, मला त्याशिवाय झोप येत नाही.
टोपी घालून झोपायचं का आता?
हा बेवनी बाई, मी आतमध्ये झोपतो, हे वरून लावून घ्या.
हा.
का तुम्ही आता झोपायला इथे सोबत?
बघ पाहिलं का
काय ख- खरंच अक्कल नाही राहिली या माणसाला.
आणि घ्या लावून, चला मला झोपू द्या आणि मला दोन वाजता उठव जेवायला, बरोबर?
बुद्धी ढळ तुझ्या नवऱ्याची ना
हा आणि घे लावून टाक ना ते, मला झोप नाही येत त्याशिवाय.
हा कोणता लाड आहे तुमचा असा? हा. मी कर बंद कर, थोबाडा तरी बंद होईल त्यांचं एकदाच.
बुद्धी ढळली बुद्धी. हा
नाही बाई नुसता वैताग.
हा व्यवस्थित.
घाल झोपी. तुला तेच लागत, नवऱ्याला तेच लागत.
हा हवा येते पण.
अरे इकडे बॉक्से पाडलेले आहेत ना, गादी टाक वरून.
बर बर, चांगलं वाटोळं केलं भुसं पाडून.
टाकली गादी?
हा झोपलं मी वरून.
हा जा आता. हा पुरणपोळ्या स्वयंपाक करा.
बाई
सांगू का तुला मी काय हाय माझ्या मनात, मेवणी बाई, सांगू का तुला मी काय हाय माझ्या मनात, लव करावं म्हणतोय मी आता म्हातारपणात, लवकर.
काय चुकून तुला काय काय
येऊ काय?
नको नको, झोपू दे आता, जाय.
झोपा मग गपचूप.
हा.
मेहुणीबाईच्या नावाने गाणं चालू आहे.
काय नुसतं वैताग.
बघ तूच आता चव आली त्या नवऱ्याला पाचाची चव ना बाय.
चला स्वयंपाक.
हं?